आणि आता बातमी आहे थोडी वेगळी. अनेक जण स्वतःच्या वाढदिवसाला हजारो रुपये खर्च करतात, मात्र पालघरच्या विक्रमगडमधल्या निलेश सांबरे यांनी मात्र आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. चार दिवस हे उपक्रम राबवण्यात येणार असून त्यांच्या पहिल्या दिवशी BODY BULDINGच्या कार्यक्रमाचं उद्घाटन हे आशिया श्री सुहास खामकर यांनी केलंय. सांबरे यांनी अंध विद्यार्थ्यांसाठी मोफत निवासी शाळा, होतकरू तरुणांसाठी मोफत M P S C U P S C प्रशिक्षण केंद्र, पोलीस भरती स्पर्धा परीक्षा या सुविधा त्यांनी सुरू केल्या आहेत. यासोबतच त्यांनी नटसम्राट या नाटकाचं देखील आयोजन केलं.
जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने निलेश जे सांबरे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते वेगवेगळे उपक्रम आहेत ते गरजू लोकांसाठी इथे चालवत आहेत. मोठ्या प्रमाणात हे जे उपक्रम चालवले जातात ते उपक्रम विनामूल्य पद्धतीने चालवले जातात आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी ह्याचं जे दवाखाना म्हणा किंवा इतर शाळेचं जे आहे ते अनावरणाचा कार्यक्रम होणार आहे. आपल्यासोबत खुद्द निलेशजी सांबरे आहेत, विचारूया काय प्रतिक्रिया आहेत. काय सांगाल, आपण हे सर्व चालवतायत ते विनामूल्य चालवतायत, काय नेमका ह्याच्या पाठीमागे उद्देश आहे, कुठून प्रेरणा मिळाली आपल्याला?
प्रेरणा तर माझ्या आई वडिलांपासून मिळाली. मी स्वतः या भागातील एक रहिवासी आहे. लहानपणापासून गरिबी आम्ही स्वतःने जवळून अनुभवलेली आहे आणि अशीच या भागामध्ये जवळजवळ सत्तर टक्के लोकांमध्ये गरिबी आहे, प्रचंड गरिबी आहे. बहुजन समाज सर्वच पीडित समाज आहे. इथे शासनाच्या कुठल्याही योजना येतात त्या कागदावरच आखल्या जातात, मूळ शेतकऱ्यांपर्यंत किंवा आदिवासींपर्यंत योजना पोहोचत नाही. अशा परिस्थितीत त्यांच्या मुलांना उद्या उच्च शिक्षण देऊन उत्तम प्रकारे त्यांना पुढे नेता येईल, कशा प्रकारे नेता येईल यासाठी मी वाढदिवसावर किंवा इतर कुठल्याही चैनीच्या गोष्टीवर स्वतः खर्च न करता हा सवा समाजासाठी खर्च करण्याचे ठरविले आहे. या अगोदर मी तीन वर्षे झाले द पाचवी ते बारावीपर्यंत व्हॅकेशन फ्री क्लासेस आहेत, व्हॅकेशन क्लासेस आहेत. यावर्षी दहावीचे आपले जवळजवळ पस्तीस शाळांचे व्हॅकेशन क्लासेस आहेत. त्याचप्रमाणे दोन लाख वह्या मागच्या वेळेस सोळा जूनला आपण दोन लाख वह्या संपूर्ण पालघर आणि ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जनसेवा केंद्र आहेत, काही लोकांकडे पैसे नसल्याने उद्या जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आपण तिथे मदत करतोय. त्याचप्रमाणे पाच आपल्या M P S C U P S C library already आहेत. मनोरवाडा, भिवंडी, मनोरवाडा, कुडूस, जव्हार आणि उचाट इथे. त्याचप्रमाणे आता तलासरी, उधवा, सायवन, कासा आणि मोखाडा येथे परवाला आपण M P S C U P S C library सुरू करतोय. तसेच अकरावी स्पेशल सायन्स आपण सुरू करतोय, जे पालघर जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात नाही. त्यासाठी I I T N I T teacher आपण अपॉइंटमेंट केलेले आहेत. अंध आणि मतिमंद शाळा आपण याच्यासाठी बांधतोय कारण आमच्या भागात आदिवासींच्या अंध आणि मतिमंद शाळा आहेत, पण त्या फक्त देणग्या गोळा करण्यासाठी शहरातील लोक येऊन देणग्या गोळा करण्यासाठी त्या शाळा चालवतात आणि मूळ विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे कोणीही लक्ष देत नाही. आणि मी या गावचा, या भागातला रहिवासी असल्याने मला या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करणे गरजेचं होतं. त्याचप्रमाणे आमच्या भागामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हॉस्पिटल आहेत. आज गायनाईक नाहीत, मग स्त्रीरोग तज्ज्ञ नाही आहेत, बा बालरोग तज्ज्ञ नाहीत. एक जव्हारला एकच बालरोग तज्ज्ञ आहेत, बाकी कुठेही नाही आहेत. एक्सरा मशीन आहेत तर ऑपरेटर नाही आहेत. विक्रमगडसारख्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आहे तर ती बंद स्थितीत आहे. ही वास्तवता आहे आणि ही वास्तवता असल्याने या भागासाठी, या माणसासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. यासाठी मी सुसज्ज हॉस्पिटल तयार केलेलं आहे. भक्तिवेदांत हॉस्पिटल बरोबर टाय केलेले आहे आणि सर्वच प्रकारचे डॉक्टर इथे, निष्णात डॉक्टर इथे राहणार आहेत.
ह्या जिल्ह्यासाठी एक सामाजिक कार्यकर्ता जो आपल्या कमाईतून नव्वद टक्के जो निधी आहे तो फक्त फक्त आणि फक्त समाजासाठी खर्च करणार आहे. पालघरहून संतोष पाटील, maharashtra one.